या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या मतदानासाठी मार्गदर्शनपर व्हिडिओ प्रशासनानं जारी केला आहे. येत्या दोन डिसेंबर रोजी मतदान होणाऱ्या नगरपालिका निवडणुका आणि त्यानंतर होणाऱ्या जिल्हा परिषद आणि महानगरपालिका निवडणुकींसाठी चार अथवा दोन प्रभागनिहाय मतदान कसं करायचं, हे मतदान नेमकी कशी करावी या संदर्भात हा व्हिडिओ प्रशासनानं जारी केला आहे. पाहूया नेमका हा व्हिडिओ आहे काय.
मतदान केंद्रावर कमीत कमी दोन व जास्तीत जास्त चार ई व्ही एम म्हणजेच इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन असतील. तुम्हाला मतदान एकूण चार म्हणजेच अ जागा, ब जागा, क जागा व ड जागेसाठी करणे आवश्यकच आहे. उमेदवारांच्या संख्येनुसार या चारही जागांची आखणी ई व्ही एम मशीनवर होईल. कदाचित या चारही जागा दोन ई व्ही एम मशीनवर आखल्या जाऊ शकतात. चारही जागेसाठी मतपत्रिकांचे रंग वेगवेगळे दिलेले असतील. अ जागेसाठी पांढरा रंग, ब जागेसाठी फिका गुलाबी रंग, क जागेसाठी फिका पिवळा रंग व ड जागेसाठी फिका निळा रंग असेल. प्रत्येक मशीनवर उमेदवाराचे नाव व त्याचे निवडणूक चिन्ह असेल. अ जागेखालील योग्य उमेदवारासमोरील बटन दाबा, लाल लाईट लागेल. याचा अर्थ अ जागेसाठी मतदान प्रक्रिया पूर्ण झाली. ब जागेसाठी हीच पद्धत वापरा, क जागेसाठी हीच पद्धत वापरा, ड जागेसाठी हीच पद्धत वापरा. एखाद्या निवडणूक जागेसाठी उमेदवार योग्य व सक्षम वाटत नसेल तर मशीनवरील एन ओ टी ए नोटा याचा अर्थ नन ऑफ अबव्ह किंवा वरीलपैकी कोणी नाही असा होतो, ते बटन दाबू शकता. पण जरा विचार करा, कारण तुम्ही भारत देशाचे सक्षम मतदार आहात आणि तुमचं एक मत देशाचं भविष्य बदलू शकतं. तेव्हा योग्य उमेदवार निवडायचा प्रयत्न करा. ड जागेसाठी मतदान केल्यावर बजर वाजेल, याचा अर्थ तुमची चारही जागांसाठीची मतदान प्रक्रिया पूर्ण झाली. धन्यवाद. तुमचं मत हीच तुमची ताकद.